नमस्कार मित्रांनो, आता व्हिडिओची सुरुवात होती आपल्या गाडीच्या काही गोष्टी पाहण्यापासून. गाडी काल इथं घासली गेली, त्यानंतर गाडीचं कुठला तरी भाग घासला गेलेला आहे, जसं की हा भाग घासला गेलेला आहे. तर हे सगळं पाहण्याकरता मी चाललेलो आहे आता एका मित्राच्या वर्कशॉपला सकाळी सकाळी. तर गाडीचं माझ्याकडनं मध्यंतरी इथं पण एक थोडंसं डॅमेज झालं होतं. त्याच्यानंतर ह्या भागात सुद्धा एक थोडंसं डॅमेज झालं होतं. तर ही गाडी आता पूर्ण थोड्या वेळाने क्लीन करणार आहे आणि मग घेऊन जाणार आहे मित्राच्या वर्कशॉपला आणि तिथं बघणार आहे नेमकं काय काय झालेलं आहे आणि काय काय करता येईल आणि जाऊ कसं हा पण प्रश्न पडलेला आहे. गाडीचं चाक झालंय पंक्चर, हम्म त्यामुळे जाता येणार नाही. बघूयात काय होतंय. गाडी घेऊन जाणं तर अशक्य आहे. कोणी सोडली हवा का काय माहित, हवा सोडली होते कोणतरी, कोण सोडणार पण हवा. चला, बघूयात काय होतंय. तर सुप्रभात सगळ्यांना, सुरू करू आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता हवा भरतोय गाडीमध्ये. हे टाटाचं कंपनीचं जे आहे हवा भरायचं मशीन, त्यातून हवा भरतोय. भरली हवा बहुतेक चाळीस पर्यंत, बहुतेक चाळीसच्या आतच, पस्तीस पाहिजे बहुतेक. फटा हुआ है, अच्छा वो फटा हुआ है दोनों. यहाँ पे पहले से डाला था तुमने?
नहीं, खिल्ला है।
अच्छा, खिला गया है. किसने डाला खिल्ला? डाला या गया है?
गया हुआ।
अरे बापरे, या गाडीचं ते पंक्चरचं काम नशीब माझ्याकडे ते मगाशी म्हटल्याप्रमाणे होतं म्हणून, नाहीतर मग मला असं ढकलत आणायला लागली असती गाडी. ढकलत नाही, तयार करायला ह्यालाच घेऊन जावं लागलं असतं. मागच्या वेळेस त्यांनी केलं तसं.
तर मित्रांनो, आज आपली गाडी स्वच्छ होती एक खूप दिवसातनं, हे आपल्या गाडीचं भाग्य आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसातून आलो गाडी स्वच्छ करण्याकरता. हे आहे वॉशिंग सेंटर. आज पूर्ण श्रावण महिना गाडी वापरली. श्रावणामध्ये बऱ्याच ठिकाणी गाडी पळवताना लागले, तिकडे इकडे झालेलं असले, तर मला डेंटिंग पेंटिंग पण करायचं, गाडी स्वच्छ पण करायची. तर मला गाडी स्वच्छ होते आणि मी इकडे व्हिडिओ काढतोय गाडी स्वच्छ होतानाचा. बाकी आता मित्राकडे जायचंय, तो सगळं काम करतो, सर्व्हिस इन्शुरन्सचं काम करतो आणि गाडी स्वच्छ करायचं पण काम तोच करतो, म्हणजे डेंटिंग पेंटिंगचं काम. त्यामुळे याला जायचंय. हे झालं की आपल्याला उद्योगाला पण जायचंय, आपल्याला जायचंय प- पाषाणला, त्यामुळे छोटी गाडी घेऊन जायचं. आता अर्थात ती गाडी सुद्धा पंक्चर झाली छोटी, आणि ही पण झाली, त्यामुळे आता आपला वेळ ह्याच्यात जास्त जातोय. बरं झालं, उद्योग उशीर आहे आपल्याला. हे आहे सोसायटी सुस गावामधली. त्या ठिकाणी आलोय सत्यनारायणाच्या पूजेला, पिशव्या घेऊन छोटी गाडी घेऊन आलोय, त्यामुळं झोप आली गाडी चालवत चालवता गाडीवरती, आणि मग जाऊन तयारी करूयात.
अत्यंत उत्कृष्ट तऱ्हेने पूजा केली आहे गुरुजींनी. डेकोरेशन, रांगोळी इतकं सुंदर केलंय की आजपर्यंत कधीही पाहिलं नव्हतं. याच्या पुढची कुठलीही पूजा असली तरी आम्ही या गुरुजींकडनंच करून घेणार आणि आणि कोणी विचारलं तर त्यांचं नाव आम्ही सुचवणार.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद गुरुजी.
तर मित्रांनो, आता आलोय घरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संध्याकाळी दु-, दुपारी सुरुवात केली पूजेला आणि मग आता काम झालं पूर्ण. दोनच पूजा होते पण लांब लांब होते, त्यामुळे जाण्यात वेळ गेला. आणि आता मी आलोय माझ्या हॉलमध्ये वरती. इथं काही आवरावरी केली नाही अजून. तर आता सगळं साहित्य वगैरे ठेवू, फ्रेश होऊ आणि मग जेवण करायचं आहे आणि हा व्हिडिओ एडिट करायचा आहे. पूर्ण दिवसभरात जे काही घडलं त्या सगळ्या गोष्टी सगळं सगळं सेटअप करायचं आहे आणि हा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करायचा आहे. आज महत्त्वाचं म्हणजे माझी इथं गाडी आहे, ही गाडी स्वच्छ केली आज खूप. हा योग खूप दिवसात आला. आणि बाकी चलो आता हे सगळं बंद करतो आणि कार्य करू महत्त्वाचं. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.